कल्याण डोंबिवलीतील डोंबिवली मतदारसंघात प्रचार रणधुमाळी आता वेग घेऊ लागली. महायुती आणि महाविकास आघाडीच्या प्रचारसभेलाही वेग येऊ लागलेत. त्यातच डोंबिवली मतदारसंघातील उमेदवार रवींद्र चव्हाण हे महायुतीचे उमेदवार आहे. कार्यकर्ता मेळावा, चौकसभा जोरात सुरू आहेत. अशातच Republican Party of India Athawale गट पक्षाने आज त्यांचं स्वागत लोकांचा जाहीर पाठिंबा आणि लोकगीताचा कार्यक्रम आयोजित करून कमळावरील बटनावर मत देऊन विजय करूया अशी गाणीही गायन पार्टीवाल्यांनी गायली. त्यामुळे एक वेगळा अजेंडा प्रचाराचा इथे दिसून आला. लोकगीतामुळे संपूर्ण सभागृह दणाणून गेले होते. यापूर्वीही आपल्या समस्या दूर केल्या होत्या आणि निवडून आल्यानंतर आपले काय उरलेल्या समस्या असतील त्या पूर्ण करेल असे आश्वासन यावेळेस रवींद्र चव्हाण यांनी दिले. जो विश्वास अनेक वर्षे दाखवला तो कायम असावा असेही मत त्यांनी यावेळेस व्यक्त केले. Bureau report, Dombivli fast.
की भारत माता की वंदे वंदे जय भीम. आपण सर्वजण गेली वर्षानुवर्ष डोंबिवली मतदारसंघामध्ये इथल्या असणाऱ्या प्रत्येक वस्तीमध्ये असणारा प्रत्येक आंबेडकर चळवळीतला कार्यकर्ता हा नेहमीच या सगळ्यांचा आशीर्वाद हा मला नेहमीच लाभलाय. तुमच्याच आशीर्वादामुळे मी नगरसेवक झालो, नगरसेवकाच्या नंतर आमदार झालो, आमदार नंतर मंत्री झालो. त्यामुळे तुमचे आशीर्वाद हे नेहमीच माझ्याबरोबर राहिले आणि मी तुम्हाला खात्रीने सांगतो की तुमच्या प्रत्येक सुखदुःखामध्ये आपल्याला माहीत आहे की मी आणि माझ्याबरोबरचे आम्ही सर्व सहकारी हे तुमच्या बरोबर राहिले आणि यानंतर सुद्धा आम्ही तुमच्या बरोबरच राहू हे मी तुम्हाला आश्वासित करतो.
आता खरं तर पाहिलं तर आम्ही आज महायुतीचा एक घटक पक्ष म्हणून आदरणीय रामदासजी आठवले साहेबांना महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये मानणारा मोठ्या प्रमाणात वर्ग आहे आणि त्यापैकी कल्याण डोंबिवलीमध्ये आठवले साहेबांच्या प्रत्येक वस्ती वस्ती शाखा गावागावात आहेत आणि साहेबांचा आदेश आम्ही तो अंतिम मानून आम्ही महायुतीच्या उमेदवारांना मदत करण्याचा आणि त्यांना भरभरून निवडून आणण्याचा प्रयत्न करतो आहोत.
कशा प्रकारचं वातावरण आहे?
आत्ता तर पाहिलं तर चांगल्या पद्धतीचं वातावरण आहे. महाराष्ट्र राज्य सरकारनं जी सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण या योजनेचा नक्कीच त्यांना फायदा होईल आणि त्यामुळं महिलांमध्ये सर्व चैतन्य आहे आणि आमचाही मोठा कल्याण डोंबिवलीच्या झोपडपट्ट्यांचा जो प्रश्न आहे तोही आम्ही त्यांच्याकडनं मार्गी लावून घेण्याच्या येत्या काळामध्ये आहे. तर ती एक आमची भूमिका त्या पद्धतीने राहणार आहे आणि त्या आधार
कालच सुषमा अंधारे येऊन गेल्या, त्यांनी गेल्या चौकात सभा घेतली, त्या अंतर्गत काही
शेवटी आंबेडकरी समाजात व्यक्ती स्वतंत्र आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना आहे, प्रत्येक व्यक्तीला स्वतंत्रचा अधिकार आहे आणि मत कुठं द्यावा काय द्यावा हा त्यात त्यांचा व्यक्ती हे आहे. परंतु महायुतीचा आम्ही एक घटक पक्ष आहे आणि महायुतीचे आम्ही एक जबाबदारी कार्यकर्ते म्हणून आम्ही आमच्या लोकांना महायुतीच्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार आहोत.
संपूर्ण महाराष्ट्रामध्येच आणि कल्याण डोंबिवलीमध्ये महायुतीची हा प्रचार खूप मोठ्या उत्साहात RPIचे कार्यकर्ते सगळ्यांनी एकत्र येऊन मोठ्या उत्साहात हा ठिकठिकाणी आम्ही चौकसभा घेत असतो. आमच्या ज्या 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 ठिकाणी शाखा आहे त्या शाखेच्या इथे जाऊन आम्ही झोपडपट्टीच्या माध्यमातून, महिला आघाडीच्या माध्यमातून मतदारांना प्रबोधन करत असतो. आणि येणार तर नक्कीच महायुतीचं सरकार, कारण मुख्यमंत्री साहेबांनी जी महाराष्ट्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जी लाडकी बहिणीची योजना आणलेली आहे त्यामुळे महिलांचा अतिशय उत्साह ह्या निवडणुकीमध्ये दिसतोय. आज ठिकठिकाणी जास्तीत जास्त तुम्हाला महिला रिंगणात दिसत आहेत, महिला प्रचारात दिसत आहेत आणि 100% हे महायुतीचं सरकार येणार आणि येणार.
विकास दाबूया, महायुतीच्या जनतेला विकास दाबूया. कशासाठी? अरे यारे सारे, यारे सारे कमळाचं बटन दाबूया. महायुतीच्या जनतेला विकास दाबूया, महायुतीच्या जनतेला विकास दाबूया. मी म्हणेन यारे सारे, तुम्ही म्हणायचं कमळाचं बटन दाबूया. काय म्हणायचं? आवाज येऊ द्या मला. काय म्हणायचं आहे? येत्या 20 तारखेला काय करायचं आहे? मग यारे सारे, यारे सारे, हे यारे सारे कमळाचं बटन दाबूया.